नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास निधन झाले. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी रात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना उपचारासाठी हिंदुजा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. मनोहर जोशी हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेते होते. शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयापैकी जोशी हे होते. विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे पहिले वहिले मुख्यमंत्री म्हणून अनेक पदे मनोहर जोशी यांनी भूषवली आहेत. गेल्या अनेक दिवसापासून प्रकृती खराब असल्याने ते महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे मनोहर जोशी गेल्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. त्यांचा जन्म 2 डिसेंबर 1937ला रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला. 1995 साली ते युतीच्या सत्तेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. प्रकृतीच्या कारणामुळे गेल्या काही काळापासून ते राजकारणात सक्रिय नव्हते. मनोहर जोशी यांनी मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योगमंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य अशा विविध पदावर काम केलेले आहे. 1998मध्ये युती सरकारच्या काळात मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री होते. तेव्हा पुण्यामध्ये कर्वे रोडसारख्या प्राईम एरियात त्यांचे जावई गिरीश व्यास यांना इमारत बांधायची होती, पण भूखंड शाळेसाठी आरक्षित होता. जेव्हा या इमारतीसंबंधी फाईल जोशीसमोर आली तेव्हा मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे जावई गिरीश व्यास यांच्यासाठी पुण्यातील शाळेसाठी आरक्षण असलेल्या भूखंडाचे आरक्षण बदलण्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. या प्रकारामुळे वर्षा आणि मातोश्री बंगल्यामधला तणाव अगदी टोकाला गेला होता. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक चिठ्ठी वर्षा या मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी पाठवली. मनोहर जोशी यांनी आधी राज्यपाल PC Alexander यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करावा आणि मगच मला भेटायला यावे असा निरोप बाळासाहेबांनी पाठवला. हा निरोप मिळताच एका क्षणाचाही विलंब न लावता जोशींनी राज्यपालांकडे राजीनामा दिला होता. जोशी यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रगल्भ, निष्ठावान व संयमी नेता हरवला आहे. मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.